उरणमधील सातरहाटी येथील बावीस वर्षीय यशश्री शिंदे गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी बेपत्ता झाली होती. याबाबत उरण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. पोलीस तपास सुरू असताना उरणमधील सगीर ब्रदर्स पेट्रोल पंपामागील मैदानावर झुडपामध्ये या तरुणीचा मृतदेह आढळून आलाय. मृतदेहावर धारदार शस्त्रानं वार केल्याचे निशाण असल्याचं सांगण्यात येत असून पोलीस यामागचं नक्की कारण शोधतायत. तर मृतदेह उरण इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालय इथं शवविच्छेदनासाठी आणण्यात आलाय. या प्रकरणाचा तात्काळ छडा लागून मृत यशश्री हिला न्याय मिळावा अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांकडून होतीये.
एक गुन्हा दाखल झालेला आहे. काय नेमकी प्रकरण आहे?
यशस्वी सिं शिंदे नावाची मुलगी होती आणि तिचा खून करण्यात आला आहे आणि खून तिच्या घरच्यांनी मिसिंग दिल्यानंतर पोलिसांनी मिसिंग घेतली आहे आणि मारेकरी पोलिसांच्या मते ट्रेस झालेला आहे, म्हणजे संशयित आरोपी ट्रेस झालेला आहे, पोलीस त्याच्या मागोवावर आहेत. हा अत्यंत दुर्दैवी आणि घृणास्पदरित्या तिचं तिला मारण्यात आलं आहे आणि या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. पण अशा घटना होऊ नये ही समाजात काळजी घेण्याचा आणि ज्यांनी कोणी केलं आहे, आता पोलिसांनी सांगितलं आहे दोन दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीचा छडा लावतायत, त्यांचं आश्वासन आहे, म्हणून हा सर्व जमाव समाज शांत आहे. नाहीतर दोन समाजांमध्ये तेढ निर्माण न व्हावी याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. पण याचा अर्थ, संयमाचा अर्थ हा होत नाही की सर्व हतबल आहेत. पण मुली पूर्ण पोलीस रेकॉर्ड ट्रॅकवर असल्यामुळे सर्व समाज शांत आहे आणि झालेल्या हत्याऱ्याला पूर्ण शिक्षा मिळाली पाहिजे हीच पू समस्त उरणकरांची मागणी आहे. आणि मला वाटतंय की ज्या पद्धतीने आश्वासन सी पीने दिलं आहे, डी सी पीने दिलं आहे, सिनियर पी आय ज्या पद्धतीने त्यांचा तपास चालू आहे त्याच्यामुळे कुठेही कमी आहे असं आत्ता प्रायमाफेसिया वाटत नाही. आम्ही पूर्ण त्या कुटुंबा ज्या दुर्दैवी यशस्वी शिंदेच्या पूर्ण कुटुंबियासोबत पूर्ण शहर, पूर्ण तालुका, पूर्ण जिल्हा, पूर्ण सर्वच लोक आहेत. त्याच्यामुळे मारेकऱ्याला पूर्ण शिक्षा, फाशीवर लागण्या एवढी शिक्षा कठोरात कठोर मिळाली पाहिजे, त्याच्याकरता सर्व प्रयत्न करू.
अ,